आज निष्ठावंतांचा मेळावा जयंत पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आम्ही तसं लोकसभा मतदारसंघ दिंडोरी या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार माननीय भगरे सर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून उमेदवारी करत होते. त्यांना आम्ही सर्वांनी मदत करून चांगल्या प्रकारे निवडून आणलं, चांगल्या मतांनी निवडून आणलं. या ठिकाणी आमची सुरुवात, माझी तरी स्वतःची सुरुवात आदरणीय पवार साहेब यांच्या राजकारणातूनच पुढे मी आलेलो आहे. पवार साहेबांचे विचार माझ्यात आहेत, मी त्या पद्धतीनेच चालतो आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या ठिकाणी काम करतो. झालं पाहिजे विधानसभेच्या दृष्टीने तरी साहेबांनी पवार साहेबांच्या व्यासपीठावर आलं पाहिजे. नाही, उमेदवार आम्ही आधी समजा आम्ही पक्षाचं लोकसभेमध्ये काम करून एवढं कष्ट घेऊन तर आधी आमचा विचार व्हावा असंच आमचं मत आहे. स्थानिक कार्यकर्ते, नेते, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सर्व चाललं होतं. परंतु भगरे सर एक निष्ठावंत कार्यकर्ता आणि त्यांनी जबाबदारी पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून सदस्य पण होते, त्याच्यामुळे मतदारसंघात त्यांचं बऱ्यापैकी नाव पण होतं. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर राहूनच त्यांचं काम करून चांगल्या प्रकारे जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायची आहे. थोडंसं बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आपण बोलू. नाही, पाठीमागे मी होतोच ना, मागे आपण बातमी बघितलंच का मी पवार साहेबांच्या लोकसभेच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी इच्छुक होतो. पण जनतेचा आणि सगळ्याच आमच्या कार्यकर्त्यांचं ठरलं होतं का भगरे सरांबरोबरच आपल्याला राहायचं आहे. बऱ्यापैकी चर्चाही झाली होती का भगरे सरच आपले उमेदवार असतील. त्याच्यामुळे कुठं माध्यमात पुढे येऊन कुठंतरी आपला विषय डायव्हर्ट करण्याचा कुठलाही प्रयत्न नव्हता, म्हणून आम्ही समोर नाही. निष्ठावंतच आहेत, पण त्यांची निष्ठा कोणावर तरी दुसऱ्यावर असावी. हो, दिंडोरी विधानसभा मतदारसंघात इच्छुक आहे, परंतु पक्ष जी काही जबाबदारी देईल त्या पद्धतीने आपण महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार आहोत. समोरचा महायुतीचा कोणी पण उमेदवार असू शकतो. वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठलाही असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू. बंड नाही म्हणताय ना, जसं त्याची विचाराची एक प्रणाली आहे, विचाराची एक बैठक आहे, त्या पद्धतीने आम्ही पुरोगामी विचारानेच पुढे येत आहोत.